एखाद्या मुलीने हे सर्व असं धैर्य करून रोडवर असं विकणं वगैरे, आणि शिवाय marathi मुलगी, तर हे मला जरा कौतुकास्पद वाटलं.
marathi मुलगी आहे.
आणखीन असं वाटलं नाही, ह्याच्यापेक्षा जास्त डेअरिंग करावं मुलींनी, कारण मुलींनी फार पुढे जायला पाहिजे, पुरुषांनीच का, मुलींनी.
अरे वा, क्या बात. मुलींना जर व्यवसाय करायचा असेल, त्यांनाही तुझ्यासारखी हिंमत करायची असेल, काय सांगशील त्यांना? म्हणजे बघ, खूप जणींना वाटतं व्यवसाय करावा, पण त्या काही तुझ्यासारखी हिंमत करू नाही शकत किंवा त्यांना त्या घाबरतात, त्यांना काय सांगू शकशील?
ते घाबरतात. काय नाही, बिंदास या. तुम्हाला जसं पाया तुमच्या पायावर उभं राहा. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा स्वतः.
अच्छा ताई, मग कुठले कुठले फ्लेवर आहेत जरा दाखव ना आम्हाला, आणि तू कसे स्टोअर करते इथे?
मी आईस बॉक्समध्ये स्टोअर करते.
हे आ- इकडे आईस आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा मंडळी, इकडे आईस ठेवलेलं आहे.
nutela फ्लेवर आहे, ब्लूबेरी आहे, मँगो फ्लेवर आहे आज, आणि लोटस बिस्कॉफ आणि ट्रिपल choclate पण असतं आपल्याकडे.
कुठला?
लोटस बिस्कॉफ आणि ट्रिपल choclate.
तोही असतो. आणि मग त्याची कॉस्ट कशी असते?
Triple chocolate one seventy आणि lotus Biscoff one fifty.
One fifty. अच्छा, अरे वा, छान. बघू शकतो आपण ताई इथे व्यवसाय करते. तुम्ही पण नक्की नक्की भेट द्या. virar या ठिकाणी असला तर ताईचा, ताई जर आपलं cake तर खूपच छान आहे. नंबर सांग जर तुझा कॉन्टॅक्ट डिटेल्स, जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल किंवा इथपर्यंत पोहोचायचं असेल.
माझं पेज आहे, माझं इन्स्टावर पेज आहे बेक अलास्का म्हणून, बेक अलास्का
बेक बेक अलास्का म्हणून इन्स्टावर पेज आहे मंडळी, त्या पेजला नक्की व्हिजिट करा.
पेज आहे, त्याच्यावर नंबर पण आहे माझा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा त्याच्यात, आणि मग तुम्ही ताईला ऑर्डरही देऊ शकता. बघा इथे virar या ठिकाणी. आणि अ, कुठला फ्लेवर वगैरे कसे असतात?
फ्लेवर मस्त असतात. मी नटेलाचा जास्त आवडतो मला ॲक्च्युली. आणि ट्रिपल लेअरचा मी फर्स्ट टाइम घेतला होता, पण त्या दिवशी मला जरा नव्हता म्हणून संपलेला.
नटेलाचा.
तर आज बघितला पण आज नाही आहे.
अच्छा अच्छा, आजही नाहीये.
आज परत मी नटेलाचाच घेतलाय, दोन चीज केक घेतले.
हो का, अरे वा, छान छान.
हो, एक नंबर बनवतात ते.
ताई असा व्यवसाय करतायत, तुम्ही पण नक्की आणि नक्की व्हिजिट करा या ताईच्या शॉपला. चला, धन्यवाद.